नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro Machinery चॅनलवरती आणि Trimurti agro Machinery Satara showroom मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण Trimurti agro Machinery मध्ये आलोय. आज आपण तन्मय भोसले यांना भेटणार आहे आणि ह्या नवीन मशीनीची, म्हणजे त्यांनी जे मशीन आणलंय त्या मशीनची आपण त्यांच्याकडनं थोडक्यात माहिती घेणार आहे. तर तन्मय साहेब, तर आपल्याला हे जे मशीन घ्यायचे आपल्याला शेतकरी मित्रांना ह्याचा फायदा काय आहे, त्यांनी का मशीन घ्यावं किंवा ह्यामध्ये काय स्पेशल असं आहे याबद्दल जरा थोडक्यात माहिती सांगा की बाबा ह्याचं मॉडेल कुठलं आहे. हा.
तर शेतकरी मित्रांनो, नमस्कार, मी तन्मय भोसले. तर आपलं हे मशीन आणलंय आपण, किसान क्राफ्टचं 910 मॉडेल आहे.
बर बर
तर ह्या मशीनीचं आता जगदीश साहेब म्हणले तसं हे मशीन काय काम करतं, तर हे मशीन काय करतं, आल्याच्या भरीसाठी खास बनवलेलं मशीन आहे kisankraft कंपनीचं.
बर बर
ह्या मशीनीने तुम्ही आल्याला 9 इंचाचा पाट करून भर लावू शकता.
हा, म्हणजे 9 इंचात ही मशीन तुमचं चालतंय आल्याच्या भरेल, म्हणजे चाक पण तुमची 9 इंचातच बसणार आहे.
प्रॉपर 9 इंचात भर लावतो तुमची. हा, प्रॉपर 9 इंचात.
हा, ओके. म्हणजे ही एक चांगली गोष्ट आहे की तुमचा पाट, म्हणजे आता काही मशीनी काय करतात की फक्त मागचा रोटर 9 इंचात चालतो, तर हे मशीन हे चाक पण त्यांची 9 इंचात चालणार आहे ती, असं त्यांचं म्हणणं आहे.
हो,
म्हणजे 9 इंचात पूर्ण मशीन चालणार आहे. बरं, अजून ह्याची खासियत काय आहे बाबा, ह्याची HP किती आहे?
बरोबर. ही मशीन तुमचं 9 HP मध्ये येणार आहे.
हा, बर
186 एफचं इंजिन येणार आहे याला.
बर बर बर
किसान क्राफ्टचं इंजिन येणार. सगळं स्पेअर वगैरे तुम्हाला किसान क्राफ्टच बसणार, त्यामुळे इंजिनचं तुम्हाला काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही.
बर, हा
186 एफ मध्ये इंजिन येणार तुमचं 9 HP मध्ये.
चालेल, बरोबर आहे. ह्यांची आता सर्व्हिस चांगली आहे, स्पेअर बिअर सगळं भेटतात, ही एक चांगली गोष्ट आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला तन्मय साहेब विचारायची आहे. आता समजा ही आपण शेतात चालवतोय मशीन, ज्यावेळेस आपल्याला मशीन दुसऱ्या सरीत चालवायचे म्हणजे वळवायचे मशीन, मग त्यावेळेस बाकीच्या मशीनी कशा आपल्याला वळवायला वडायला लागतात मशीनी, मग तसं ह्याला बाबा टर्निंग सिस्टीम आहे का किंवा वळवण्यासाठी काय आहे का?
बर. हम्म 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 बरोबर आहे, तुमचा हा प्रश्न योग्य आहे.
हा
तर शेतकरी मित्रांनो, खास आपल्या मशीनीसाठी ह्यो जो त्रास आता जगदीश साहेब म्हणले तसाच ह्या त्रासासाठी आपल्या kisankraft कंपनीनं सोल्युशन काढलेलं आहे.
हा, बर,
काय तर आपल्या मशीनीला टर्निंग सिस्टम दिलेली आहे दोन्ही चाकाला.
बरोबर
म्हणजे तुम्ही काय करू शकता, ज्या साईडला तुम्हाला वळायचंय त्या साईडचा ब्रेक धरून तुम्ही मशीन टर्न करू शकता.
बरोबर आहे. म्हणजे तन्मय साहेबांनी सांगितलं नुसता क्लच दाबला की टोटल मशीन तुमची डायरेक्ट एका क्लचवर वळणार आहे पूर्ण मशीन.
बरोबर आहे.
बरं ठीक आहे. आता साहेब आपल्याला आता हे नवीन HP आपल्याला माहिती झाली, हे आल्यासाठी स्पेशल मशीन चालतंय हे पण माहिती झाली आपल्याला.
हो.
बरं, आता ह्याच्यावर तुम्ही प्रोडक्ट काय देता बाबा, कंपनीचं काय येतं का किंवा तुम्ही एक्स्ट्रा त्यामध्ये तयार करून काय काय देता कस्टमरसाठी?
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, जगदीश साहेबांचा प्रश्न आहे.
हा
तर ह्यात जे ते म्हणतायत, तर आपण मशनी बरोबर काय काय देतो, मशनी बरोबर तुम्हाला कंपनीचं टूलकिट, पिना, नट ह्या गोष्टींबरोबरच आपण एक्स्ट्रा आपल्याकडच्या वस्तू ज्या देतो त्या म्हणजे तुम्हाला लोखंडी चाका येतात आल्यात 9 इंचात चालवायसाठी.
हा, चाक, वा वा, चांगली चाक आहेत.
तुम्ही बघताय जगदीश साहेब, हा हेवी मध्ये चाक येते एकदम प्रॉपर वेल्डिंग येतं, CO2 वेल्डिंग येतं,
हा, नाही नाही, एक नंबर आहे. वेल्डिंग पण तुमचं एक नंबर आहे. हा, प्रॉपर CO2 welding आहे, बरोबर आहे. आणि म्हणजे चाकाचं वेट पण चांगलं आहे, पूर्ण हेवी मध्ये, असं काय लाईट वगैरे वेट वगैरे किंवा हे बेंड होण्याची शक्यता वगैरे अजिबात नाही.
हेवी.
पूर्ण हे लाईट वेट मध्ये पूर्ण हेवी मध्ये मशीन आहे. अजून काय देता तुम्ही?
अजून तुम्ही शाफ्ट बघताय, हा 6 होल्डर मधला शाफ्ट येतो.
हा. बर बर
तुमच्या आल्याच्या 9 इंचात भर टाकायसाठी शाफ्ट अशा क्वालिटीची भर लावतो की माणूस खुशच होतोय.
हा, बरोबर आहे. शाफ्ट बघू शकताय तुम्ही, ह्यांनी एका शाफ्टला 6 ब्लेड दिल्यात, म्हणजे असे दोन्ही साईडला एक एक शाफ्ट येणार आहे, 12 ब्लेड एका वेळेस बसणार आहे आणि पूर्ण त्यांनी प्लेट मध्ये शाफ्ट दिलाय, म्हणजे जेणेकरून तुमचं प्रॉपर 9 इंच व्हावं या पद्धतीनं शाफ्ट तयार करून दिलाय आणि ह्यांनी स्वतः तयार केलेला आहे बरं का.
बरोबर.
बघा ह्याला कलर पण अजून मारला नाही, ह्यांनी स्वतः तयार केलेला आहे टोटल हेवी मध्ये.
आपण स्वतःच तयार करतो मटेरियल. म्हणजे काय होतं की तुमचं मटेरियल पण हेवी भेटतं तुम्हाला, आणि दुसरी गोष्ट मेंटेनन्स त्या मटेरियलचा काहीच राहत नाही, कारण आपण सगळं हेवी देतो.
हा बरोबर, हा बरोबर बरोबर आहे, बरोबर. म्हणजे तुम्ही त्याच्यावर परीक्षण करूनच ती केलाय.
हो हो, भरपूर भरपूर.
ओके, अजून हे काहीतरी दिसतंय.
हा, आता हे तुम्ही बघताय तर हा हँडल एक येतो तुम्हाला.
हा
काय होतं आता या मशीन 9 इंचात चालायच्या वेळेला काय होतं, मशीन इंजिन आपलं हेवी आहे, त्यामुळे काय होतं इंजिन दोन्हीकडे किंवा मशीन कळतं, असं बॅलन्सिंग राहण्यासाठी हा हँडल आपण दिलेला आहे.
बर बर बर. हा हा, बॅलन्सिंग साठी. हा
तुम्ही बघू शकता हा हँडल ह्या प्रकारे इथे बसतो.
बरोबर आहे, म्हणजे त्याला तुम्ही नट बोल्ट दिलं डायरेक्ट, म्हणजे तुम्ही काढू पण शकताय आणि लावू पण शकताय.
हा नट बोल्ट दिलेला आहे, बरोबर, आणि लावू पण शकताय. मग हा हँडल पण तुम्ही बघा जगदीश साहेब कसा हेवी मध्ये दिलाय.
बरोबर आहे, बरोबर बरोबर. नाही पूर्ण मजबूत हँडल दिलाय बरं का हे हो.
हा,
असं काय लाईट वेट वगैरे काय दिसना झालंय, पूर्ण हेवी मध्ये मटेरियल दिलंय, क्वालिटी मटेरियल दिलंय यांनी.
क्वालिटी मटेरियल राहणार तुम्हाला, बरोबर.
बरं ठीक आहे, आता मशीन तर आम्हाला तुमची आवडली, एक नंबर मशीन वाटतंय बाबा, आल्यासाठी स्पेशल 9 इंचात चालणार एकमेव मशीन आहे ही आम्हाला कळलंय.
हा बरोबर, बेल्टवरचा आहे, बेल्टवरचा, काहीच नाही राहत, काहीच नाही राहत, बरोबर.
बेल्ट वरचं मशीन दिसतंय, बेल्ट वरचं मशीन आहे, त्यामुळे मेंटेनन्स याला काय नसणार आहे. बरोबर. आता मशीन तर आम्हाला आवडलेलंच आहे. आता जवळ आलाय दसरा, मग त्याची आता मशीन आता तुम्ही काय रोजच विकताय, मग दसऱ्याची ऑफर काय आहे का बाबा स्पेशल अशी?
बर, आता आला ना तुम्ही मुद्द्यावर.
हा
तर ह्यो शेतकरी मित्रांनो विषय ह्योच आहे की आता आलाय दसरा, दसऱ्यात तुम्हाला या मशीनीला ऑफर काय, तर आता आपण ह्या मशीनी बरोबर एक water sprayer, pressure sprayer Rajgad कंपनीचा फ्री दिलेला आहे.
बर, हा दसरा आलाय,
काय दिलेला आहे? फ्री दिलेला आहे.
डायरेक्ट वॉटर स्प्रेयरच फ्री देते ती बरं का, चांगली गोष्ट आहे.
तुम्हाला 8000चा स्प्रेयर फ्री दिलेला आहे या मशीनी बरोबर.
हा बरं, स्प्रेयर दाखव घ्या आम्हाला.
स्प्रेयर तुम्हाला बघायचं आहे तर शेतकरी मित्रांनो बघा,
हा वा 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 वा, दाखवा हो साहेब, सगळ्यांना दाखवाय. वा धरू लागतो. वा वा वा, चांगला पोर्टेबल पूर्ण आयला हेवी आहे बरं का.
पूर्ण हेवी मधला येतो मटेरियल. 3 HP ची मोटर येते त्याला.
वा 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 वा, चांगलं मटेरियल पण चांगलं आहे, डायरेक्ट त्याला STP motor मध्येच कनेक्ट आहे.
नाही नाही, विषय काय राहतो तर तुमच्या आता मशीन कधी तुम्ही रानात गेला, चिखलात बिकलात मशीन भरते काय होते, किंवा मोठे ट्रॅक्टर तुमच्या घरात असतील, गुरांचा गोठा असेल, त्यासाठी तुम्हाला ह्यो प्रेशर स्प्रेयर उपयोगी पडणार आहे.
बर बर, हा बर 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 बर, चालेल, ओके.
अशी जी तुम्हाला पाईप येते की त्याला तुम्हाला त्याबरोबर हेवी पाईप येते रबर मध्ये.
ह्याला पाईप किती साहेब आहे? बर बर
त्यानं काय होतं की तुमची जी पाईप फुटते, म्हणजे बऱ्याचशा स्प्रेयरांची पाईप फुटते, तर तो प्रॉब्लेम ह्या पाईपीत तुम्हाला होणार नाही, कारण की क्वालिटीची पाईप दिलेली आहे तुम्हाला.
बर बर, हा बरोबर बरोबर. नाही क्वालिटी पाईप दिसतंय बघा, पाईप दाखवा.
हा
नाही क्वालिटी पाईप आहे एकदम हेवी मध्ये.
बरोबर आहे. पाईप पण चांगले आहे. हे 20 फूट असेल पाईप.
फ्लेक्झिबल राहते. 20 फूट पाईप आहे.
20 फूट पाईप आहे. चालेल. त्याला गन पण दिले
गन पण दिलेला आहे साहेब, तुम्ही बघू शकताय. गन मध्ये काय आहे सिस्टम, तर प्रेशर ऍडजस्ट करायची पण सिस्टम आहे ह्याच्यात.
वा वा वा
जरी तुम्हाला लय चिखल असला किंवा लय घाण असली तर तुम्ही प्रेशरने मारू शकता
वा वा वा, छान. बरोबर आहे, बरोबर आहे. आता काय पावसाळा चालू आहे, त्यामुळे त्या मशीन रानात गेले की चिखलात आमचे भरणारच आहे.
मशीनला, बरोबर, 100%.
मग त्याला तुमचं हे धुयाला चांगला फायदा होईल आम्हाला.
त्यासाठीच, बरोबर बरोबर.
आणि किती बारची आहे साहेब? आहे काय काय?
ही तुम्हाला येणार 160 बार मध्ये येणार.
हा, वा वा, म्हणजे 160 बारचं प्रेशर आहे आणि राजगड कंपनीची मशीन आहे, त्यामुळे मशीन पण चांगली दिली यांनी.
160 बारचं प्रेशर येणार तुम्हाला. हो हो हो
वॉटर पॉवर चांगला 160 बार मध्ये दिलाय. वा, छान आहे मशीन, छान आहे. आणि हे सोडले की स्टॉप होतं का जागेवर?
सोडलं 100%, 100%.
का स्टॉप होतं ना जागेवर? म्हणजे असं बटन बंद करायला लागत नाही.
मोटर पण स्टॉप होते त्यामुळे हो हो अजिबात नाही,
हा, म्हणजे ह्याला ॲटो स्टॉप पण आहे, म्हणजे डायरेक्ट सोडले की तुमचं जागेवर स्टॉप होत आहे.
मशीन जागेवर स्टॉप राहणार, बरोबर.
वा, म्हणजे तुम्ही त्याच्यावर फ्री देताय पण चांगल्या क्वालिटी देताय.
फ्री देत आहे, क्वालिटीचं देत आहे, बरोबर बरोबर.
छान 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 छान, चांगली ऑफर आहे. तर शेतकरी मित्रांनो, ऑफर त्रिमूर्ती ॲग्रोची एक नंबर आहे. जर कोणाला मशीन घ्यायचं असेल तर दसऱ्याच्या आतच बुकिंग करा आणि दसऱ्याला मशीन घेऊन जावा, त्यामध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. आता ह्यो असा पोर्टेबल स्प्रेयर घ्यायचा म्हणला तर असं 5000, 6000, 7000 घेईल असे ह्याच्या प्राइस आहेत, पण ही तुम्हाला एकदम फ्रीमध्ये भेटतंय.
प्राइस आहे.
त्यामुळे बिंदास बुकिंग करा. खाली दिलेल्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, माहिती घ्या. आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद तन्मय साहेब.
धन्यवाद.